नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर या आपल्या संस्थेच्या New Arts Commerce and Science College Ahmednagar येथे मी प्राध्यापक डॉक्टर नकुलवाड दत्तात्रय मराठी विषयाचे अध्यापन करत आहे. विद्यार्थी मित्रो, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या गौरवशाली परंपरा असलेल्या संस्थेच्या ऑनलाईन शिक्षण प्रणालीमध्ये आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. इयत्ता बारावी, युवकभारती, विषय मराठी, घटक गद्य, उपघटक रेशीमबंध, लेखक डॉक्टर यू म पठाण यांचा हा पाठ आज आपण अभ्यास करणार आहोत. डॉक्टर यू म पठाण एक सुप्रसिद्ध साहित्यिक, संत साहित्याचे व्यासंगी अभ्यासक, कथालेखक, संशोधक, संपादक व नामवंत वक्ते. पद्मश्री या सन्मानाने भारत सरकारकडून त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच ज्ञानोबा तुकाराम या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने महाराष्ट्र शासनाकडून सन्मानित. शाळेत असल्यापासून लेखनाला सुरुवात, विविध नियतकालिकांमधून विपुल कथालेखन, मराठी बखरीत बखरीतील फारसीचे स्वरूप या विषयावर संशोधन, प्राचीन मराठी व हिंदी साहित्याचे संशोधन हा त्यांचा विशेष आवडीचा चा प्रांत. भाऊसाहेबांची बखर, मराठवाड्यातील लोककथा, महानुभाव साहित्य संशोधन खंड एक इत्यादी संशोधनपर संपादित ग्रंथ प्रकाशित. संत <clears throat> साहित्य चिंतन, शोधणी, आठव ज्ञानदेवांचा ज्ञानदेवींचा, अजून आठवतं इत्यादी लेखसंग्रही प्रकाशित. मराठवाड्यात विखुरलेल्या शिलालेखांचा, ताम्रपटांचा शोध हे त्यांचे अत्यंत मौलिक संशोधन कार्य आहे. एकोणीसशे नव्वद साली पुणे येथे संपन्न झालेल्या त्रेसष्टाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. विद्यार्थी मित्रो, रेशीमबंध या प्रस्तुत पाठामध्ये लेखकाने निसर्गाशी अत्यंत कोमल, हळूवार, नाजूक नाते आहे. त्यांच्या मते सर्व माणसाचेच तसे नाते असते. या हळूवार कोमल नात्याचे दर्शन लेखक या पाठात घडवतात. हे नाते रेशमासारखे तलम मुला मुलायम आहे, म्हणून ते रेशीमबंध.
या ललित गद्यपाठातील उत्तररात्र, पहाट आणि सकाळ या प्रहारांचे ललितरम्य शैलीतील वर्णन वाचकांना चैतन्याचा परिस्पर्श घडवते. उत्तररात्रीपासून पहाटेपर्यंतची नीरव शांतता आणि निद्रिस्त भवताल, पहाटेनंतर सकाळपर्यंत वृक्ष, वेली, पाखरांना हलकेच येणारी जाग यांची संवेदनशील मनाने टिपलेली जिवंत शब्दचित्रे मला मनाला अतिशय उल्हासित करतात. वृक्ष, वेली, फुले, पाखरे यांच्याबद्दल वाटणाऱ्या आत्मिक ओढीमुळे त्यांचे आणि आपले युगानुयुगांचे नाते आहे असे लेखकाला वाटत राहते. या नात्यालाच लेखकाने रेशीमबंध असे सुंदर नाव दिले आहे. पाखरे आणि पहाट परस्परांना भेटायला किती आणि कशी उत्सुक आहेत या संबंधीचा अनुभव लेखकाने अत्यंत तरलतेने शब्दांकित केला आहे. पाखरांचा चिवचिवाट, गुलमोहराचा स्वागत सडा, निशिगंधांच्या सुगंधाची उधळण अशा पार्श्वभूमीवर होणारी प्रसन्न सकाळ लेखकाने तितक्याच प्रसन्न शैलीत कशी चित्रित केली आहे हे आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते. उत्तर रात्रीनं हलकेच आकाशामध्ये पाऊल ठेवलेलं असतं. इतकं हळुवारपणे, इतकं अलगद, इतकं मुलायम की कुणाला चाहूल देखील लागू नये. पण ही चाहूल मला मात्र सहज लागते. तिच्या पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं माझ्या मनात मात्र कुठंतरी उमटत राहतात. जणू त्यामुळंच मग माझा डोळा लागत नाही, पुरेशी झोप झाली आहे असं वाटत राहतं. मी हलकेच उठतो, चूळ भरतो, डायनिंग टेबल जवळ येतो, त्याच्या जवळची खिडकी हलकेच उघडतो. रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून बाहेर पाहतो. तो असं म्हणतात काळ <clears throat> काळा कुळकुळीत अंधार दाटलेला असतो. बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला. त्याच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलेली. त्यांचा चिवचिवाट अजून सुरू झालेला नसतो, कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन तर वाजलेले असतात.
विद्यार्थी मित्रो, लेखकांचे निसर्गाशी अत्यंत कोमल, हळूवार, नाजूक नाते आहे. या हळूवार कोमल नात्याचे दर्शन या पाठामध्ये आपल्याला घडते. रेशीमबंध म्हणजे तलम, मुलायम असं नातं म्हणजे रेशीमबंध. हे रेशीमबंध लेखकांनी अत्यंत मुलायमपणे, हळुवारपणे उलगडून दाखवले आहे. नीरव शांततेत उत्तररात्र हळुवारपणे कोमल पावले टाकत येते. कोणाला चाहूलही लागत नाही, पण लेखकांच्या मनात त्यांच्या मुलायम पावलांची मंद मंद स्पंदने उमटतात. त्यांचे मन तितक्याच हळुवारपणे ती स्पंदने टिपते. त्यांच्या निसर्गाशी असलेल्या नात्याचा रेशमी मुलायमपणा इथे जाणवतो. साखर झोपेमध्ये जग विसावलेले असते. साऱ्या काळज्या चिंता मिटून गेलेल्या असतात. मन सुखदुःखाच्या पलीकडे गेले असते. एक निर्मळ शुद्ध असे स्वरूप मनाला प्राप्त होते. निसर्गाचा आत्माच त्यात असतो. लेखकांचे नाते या निर्मळपणाशी, त्या आत्म्याशी जडले आहे. त्यांना त्यांच्या नातीच्या शैशवातला नितळपणा जाणवतो. या नितळपणाचा संबंध निसर्गाच्या निसर्गाच्या आत्म्याशी, निर निर्मळपणाशी आहे. कोणालाही चा चाहूल लागू न देता पहाट अलगद अवतरते, पण लेखक अत्यंत संवेदनशील असल्याने त्यांना चाहूल लागते. त्या अनोख्या नाजूक तरल क्षणाचा लेखकांना अनुभव येतो. बागेतल्या वृक्षवल्लींच्या रूपाने, त्यांचे विविध रंग, सुगंध यांच्या रूपांनी लेखकांना स्वतःचे आदिमतेशी असलेले नाते जाणवते. या पाठात लेखक निसर्गाशी असलेल्या स्वतःच्या नात्याचा शोध घेत आहेत. स्वतःप्रमाणे सगळीच माणसे निसर्गाशी कोमल, नाजूक, हळुवार भावनांनी बांधली गेली आहेत. हे बंध सहजासहजी दिसत नाहीत, दाखवून देता येत नाहीत. ते सूक्ष्म, तरल, कोमल भावनांचे बंध असतात. ते रेशमाप्रमाणे तलम, मुलायम असतात. म्हणून लेखक या बंधांना रेशीमबंध म्हणतात. संपूर्ण पाठाच्या केंद्रस्थानी हे रेशीमबंधच आहेत. म्हणून या पाठाचं नाव आहे विद्यार्थी मित्रो रेशीमबंध. का कुणास ठाऊक, ही वेळ मला फार आवडते. सारं जग साखर झोपेमध्ये असतं. साऱ्या चिंता काळज्या मिटल्या मिटल्या विरलेल्या असतात. मन कसं समेवर आलेलं असतं. मला वाटतं आपण आपलं खरोखुरं मन हेच असतं जे सुखदुःखांच्या पलीकडे कुठंतरी दूर दूर गेलेलं असतं. आपलंच नव्हे तर या दुधाळ सायलंचं देखील, तांबडसर बोगनवेलीचं देखील, केसरी गुलमोहरांचं देखील, जांभूळसर जॅकरांडाचं देखील, किरमिजी निळसर पिवळसर येवल्याशा इंद्रधनुष्य फुलांच्या घाणेरीचं देखील, पांढऱ्या शुभ्र नि रक्तचंदनी चाफ्याचं देखील. या साऱ्यामध्ये नि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे? या साऱ्यामध्ये नि माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे? कोणते रेशीमबंध आहेत? कोणती जवळीक आहे? केव्हा पहाट होते नि केव्हा मी या साऱ्यां साऱ्यांना भेटतो अशी असोशी मनाला का बरं लागून राहते? हे रेशीमबंध कुठंतरी आदिमत्वाकडे तर मनाला ओढून नेत नाहीत. मानवाला निसर्गाची जी ओढ युगानुयुगापासून लागून राहिली आहे ती या आदिम रुजू स्नेहबंधामुळे तर नाही. विद्यार्थी मित्रो, उत्तर रात्रीचं आकाशामध्ये हे पहिलं पाऊ पाऊल या ठिकाणी पडलेलं असतं. मध्यरात्र केव्हाच उलटून गेली असते. लेखक हलकेच उठतात, चूळ भरतात आणि डायनिंग टेबलाजवळ या ठिकाणी येतात आणि डायनिंग टेबल जवळच्या खिडकीजवळ हलकेच या ठिकाणी बसतात, कारण रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून. लेखक म्हणतात, या वृक्षवेली आणि माझ्यामध्ये कोणतं बरं नातं आहे? तर ते रेशीमबंधाचं आहे. मी डायनिंग टेबला <clears throat> मी डायनिंग टेबलाजवळ येतो तेव्हा भान येतं की आपण उघडलेल्या खिडकीतल्या काळोखामध्ये सायलीचा, मोगऱ्याचा आणि चाफ्याचा सुगंध शोधत असतो. जॅकरांडाची निळाई जांभळाई शोधत होतो, बोगनवेलीची लाली शोधत होतो नि केशरी गुलमोहराही शोधत होतो. काळ्या अंधारात हे सारेच विसावले होते, सुखावले होते आणि माझं वेड मन मात्र त्यांना केव्हा जाग येते याची आस लावून बसलं होतं.
असं मला या वृक्षवेलींच्या बाबतीमध्ये वाटत नाही, तर माझ्या लहानग्या नातीबद्दलही वाटतं. तिचं नाव अल्विशा. माझ्या मुलीची म्हणजेच अल्मासची ती लहान मुलगी. तिचं नाव जसं जगावेगळं आहे तशीच तीही मुलखा वेगळी आहे. अजून वर्षभराची देखील झाली असेल नसेल, अल्मास आमच्याकडे राहायला आली की अल्विशाही तिच्याबरोबर येते. पण दिवसभर असते ती माझ्या अंगाखांद्यावर. मला बिलगून बिलगून ते असते. ती रात्री आईजवळ गाढ झोपते तेव्हा शैशवातील नितळता किती मोहक आहे ते जाणवतं. मी असा उत्तर रात्री डायनिंग टेबलवर लिहायला बसलो तर तिची आठवण होते. अल्विशा उठले की नाही ते हळूच डोकावून पाहतो. ती केव्हा उठेल नि खुदकन हसत आपल्याकडे पाहून आपल्या अंगावर झेपावेल असं वाटत राहतं. पण ही झाडं नि या वेली जशा या वेळी निवांत झोपलेल्या असतात तशीच अल्विशा देखील गाढ झोपलेली असते. ही उत्तर रात्रीची निरवता नि अल्विशाच्या गाढ झोपेतील निरागस शांतता यात किती कमालीचं आश्चर्य आश्चर्यकारक साम्य आहे नाही? हे देखील आदिम नातच नाही का? निसर्गातलं नि मानवातलं. शेवटी ते दोघेही एकाच विश्वाचे दोन घटक आहेत हा विचार हे नाजूक नातं पाकळी पाकळीनं उलगडू लागतो. विद्यार्थी मित्रो, उत्तर रात्रीचा निसर्ग आणि लहान मूल यांच्यामध्ये हे निरागस शांततेचं साम्य आहे. लेखकांची मुलगी म्हणजे अल्मास आणि लेखकांच्या मुलीची मुलगी म्हणजे अल्विशा. तिचं नाव ही जगावेगळं आहे, परंतु तीही मुलखा वेगळी आहे. अजून वर्षभराची देखील झाली असेल नसेल, अल्मास लेखकांच्या घरी ज्यावेळेस राहायला येते त्यावेळेस अल्विशाही तिच्याबरोबर येत असते. रात्री आईजवळ गाढ झोपते त्यावेळी शैशवातील नितळता किती मोहक असते याचं चित्र लेखकांना या ठिकाणी वर्णन करायचं आहे. वृक्ष आणि वेली या जशा निवांत वेळी झोपलेल्या असतात तशाच अल्विशा देखील गाढ झोपलेली असते. ही उत्तर रात्रीची निरवता नि अल्विशाच्या गाढ झोपेतील निरागस शांतता यात कमालीचं साम्य आहे हे लेखकांना सांगायचं आहे. सर्वात आधी जाग येते ती आमच्या बागेतील पाखरांना.
सर्वात आधी जाग येते ती बागेतल्या पाखरांना. मी पहिला चहा घेऊ करून घेऊन त्याचे घोट घेत घेत काय लिहावं याचा विचार करत काहीशा संभ्रमामध्ये असतो. त्यावेळी इवली इवली पाखरं गुलमोहराच्या घरट्यातून, जॅकरांडाच्या फांद्यावरून हळूहळू डोळे किलकिले करून पाहतात. पहाटेच्या प्रकाश किरणांना खुणावतात. आपापसात हलकेच कुजबू लाग कुजबुजू लागतात. पहाट झाली काय असं विचारू लागतात. खरं तर पहाटच त्यांना विचारत असते की मी येऊ का तुम्हाला भेटायला. पहाटेचं नि या इवल्या इवल्या पाखरांचं देखील असंच काहीसं जवळकीचं नातं आहे. त्यांनी पंख फडफडल्याशिवाय पहाट देखील आकाशात येत नाही. त्यांच्या पंखाची फडफड ऐकली की पहाटेला देखील राहवत नाही. मग ती आकाशात हलकेच पाऊल टाकते. इतकं हळूवार की तुम्हाला त्याची गंधवार्ता देखील लागू नये. पहाट कशी होते हे देखील पाहण्याजोगं आहे. पाहण्याजोगंच नाही तर अनुभवण्याजोगं आहे. मला तर तो नेहमीच एक अनोखा, लोभसवाना, नाजूक, तरल अनुभव वाटला आहे. तुम्ही केव्हा तरी असेच उठून बघा, म्हणजे तुम्हालाही त्यातला आल्हाद म्हणजे आनंद जाणवेल, त्यातली तरलता जाणवेल, त्यातली नजाकत या ठिकाणी जाणवेल. हा आल्हाद व्यक्त करण्यासाठी जणू आमच्या बागेतील जॅकरांडावरची आणि गुलमोहरावरची पाखरं आपापसात कुजबुजू लागतात. त्यांचा चिवचिवाट पहिल्यांदा किती मंद मंद असतो, पण जसजशी पहाट उजाडते तसं तसा तो वाढत जातो, एखाद्या उत्सवासारखा. जणू त्या आल्हादाला, हर्षोल्लासाला एक अनावर भरती येते आणि हा चिवचिवाट ऐकूनच सायली जागी होते. बोगनवेल सळसळू लागतो. दोन्ही चाफे एकमेकांशी हितगुज करू लागतात. रंगीबेरंगी क्रोटन्सना कुठ फुलं कुठ कुठे येतात, पण त्यांच्या पानांचीच मग फुलं होतात नि ती हलू डोलू लागतात. गुलमोहराची सळसळ ऐकल्यावर जॅकरांडाही पहाट वाऱ्यासंगे बोलू हसू लागतो. पहाट झाल्याचा आनंद जणू या साऱ्यांच्याच मनातून भरभरून ओसंडू लागतो. विद्यार्थी मित्रो, पहाट आणि पाखरे यांचं नातं आहे.
लेखकांना भोवतालचा निसर्ग माणसासारखाच भावभावनांनी भरलेला भासतो. पहाटेची घटना तशी साधीशीच. पहाट होत आहे. पाखरांचा बारीक बारीक आवाज सुरू झाला आहे. त्यांच्या हालचालींना सुरुवात होत आहे. पहाट हळूहळू पुढे सरकत आहे. या प्रसंगात लेखकांना मानवी भावभावनांचे दर्शन घडते. पाखरांचा बारीक बारीक आवाज म्हणजे त्यांची कुजबूज होय. ती जणू एकमेकांना विचारत आहेत, पहाट आली का? पहाटेचे हळुवार येणे पाहून लेखकांना वाटते की पाखरांना त्रास होऊ नये म्हणून जणू पहाट हळूच पाखरांना विचारत आहे की मी येऊ का? या दोघांमधले हळुवार कोमल नातेच लेखकांना या वाक्यातून व्यक्त करायचे आहे. दार उघडून मी हलकेच बागेत येतो. पहाटेच्या किरणांनी मोगरा न्हावून निघायला असतो. सायलीच्या येवल्या येवल्या पानातून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यांना स्वागतासाठी केसरी सडा शिंपून ठेवलेला असतो. जॅकरांडाची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करत असतात. चाफ्याजवळ जावं तर त्याच्या फुलांचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो. पण तो निशिगंधासारखा मात्र नसतो. निशिगंध म्हणजे निशिगंधच. त्याची सर इतर कुणाला येणार? पण निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची बहरलेली फुलं पाहिली की त्याच्या सुगंधाचा मोह देखील आवरत नाही. या वेगवेगळ्या सुगंधाचं आणि माझं काही आदिम नातं तर नाही. त्यांची इतकी अनिवार्य ओढ माझ्या मनाला का बरं का बरं लागून राहते? लेखक आणि ही पहाट, ही पाखरं, वृक्ष, वेली यांच्यामध्ये एक रेशीमबंध आहेत, एक अनिवार्य ओढ आहे. प्रकाश पसरू लागतो, तशी सकाळ होऊ लागते आणि मग दिसतं की ही वाफे तर कोरडेच आहेत. बागेतल्या नळाला रबरी पाईप लावून मी वाफ्यामध्ये पाणी घालू लागतो, कुंड्यामध्ये पाईप लावू लागतो. चाफ्यांच्या, गुलमोहरांच्या, जॅकरांडाच्या, सायलीच्या आणि बोगनवेलीच्या गोल गोल आळ्या आळ्यांना पाणी देऊ लागतो. पाण्याच्या थेंबांचा पाण्याच्या थे थेंबांचा स्पर्श झाल्यावर पानं कशी तरारतात हे अनोखं दृश्य खरोखरीच अनुभवण्याजोगं असतं. आदल्या दिवशी मोगऱ्याला पाणी घालायचं चुकून राहून गेलं तर तो कसा रुसून बसतो, कोमेजू लागतो आणि पाण्याचा शिडकाव झाला की दुसऱ्या दिवशी पहाटेच गोंडस कळ्याच्या रूपानं आपल्याकडे पाहून खुदू खुदू हसू लागतो.
अबोला सोडून तो सुगंधाची पखरण करू लागतो. आणि मग जाणवू लागतं की इवली इवली झाडं आणि वेली देखील किती भावूक असतात. कधी मधी थोडीफार रुसली फुगली तर आपण त्यांची थोडीशी वास्तपुस्त केली, चौकशी केली तर मायेने त्यांच्यावरून हात फिरवला, त्यांच्या तहानलेला जीव शांत केला की ती देखील गोंडस फुलं आपल्याला केवढा विरंगुळा दे देऊन तजेला देऊन जातात. लेखकांना या फुलांचं एक नातं आहे आणि हेच नातं लेखक उलगडून दाखवतात. लेखकांचे निसर्गाशी असलेले अत्यंत हृदयाचे नाते या पाठातून व्यक्त झाले आहे. भोवतालच्या वृक्षवेली, पाखरे, पहाट, सकाळ हे सर्व मानवतेवर घटक माणसासारख्याच भावभावनांशी वावरू लागतात. म्हणूनच पाणी न मिळाल्यामुळे कोमेजलेला मोगरा लेखकांना रुसल्यासारखा भासतो आणि पाणी मिळाल्यावर कळ्या आल्या की खुदखुदू हसल्यासारखा भासतो. झाडे वेली भावूक होतात. कधीतरी थोडीफार रुसली फुगली तर त्यांच्यावरून प्रेमाने हात फिरवला, त्यांना पाणी दिले की गोंडस फुले देऊन आपल्याला केवढा तरी विरंगुळा तजेला देतात. अशी मानवी भावनांची देवाणघेवाण लेखकांना जाणवत राहते. विद्यार्थी मित्रो, आणि मग तुकोबांच्या या अभंगाचा खराखुरा अर्थ उकलू लागतो. त्यांनी वृक्ष आणि वल्ली यांना आपली सोयरी धायरी का बरं म्हटलं असावं? यातलं इंगित म्हणजे गुपित उमलू लागतं. त्यांच्यातलं आणि आपल्यातलं हे नातं हे रेशीमबंध आजकालचे नसावेत तर ते आदिम असावेत, युगानुयुगाचे असावेत, याची जाणीव उत्कटतेनं होऊ लागते. असं नसतं तर आपल्याला त्यांची आणि त्यांना आपली एवढी अनिवार्य ओढ का बरं लागली असती? आणि मग तुकोबांच्या या अभंगाचा म्हणजेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा खराखुरा अर्थ या ठिकाणी उमलू लागतो. संत तुकाराम महाराजांनी या झाडांना, या वेलींना आपले वृक्षवेली, सखा, मित्र, सोयरी, धायरी असे या ठिकाणी का बरं म्हटलेलं आहे?
विद्यार्थी मित्रो, रेशीमबंध या पाठामधून डॉक्टर यू म पठाण यांनी एक संदेश दिलेला आहे. झाडावेलींनाही भावना असतात, मन असते, ते आपण जपले पाहिजे. निसर्गाच्या सहवासात सर्व ताणतणाव, चिंता, काळज्या नाहीशा होतात. लहान मूल आणि निसर्ग यांच्या नात्यातील आदिमत्वाचा साक्षात्कार होतो. निसर्ग आणि आनंद या भावनेचं खूप जवळचं नातं आहे. दिवस उजाडला की निसर्गातील प्रत्येक घटक जागा होऊन आनंदाने कामाला प्रारंभ करतो. कोणत्याही परतफेडीची अपेक्षा न करता निसर्ग त्यांच्याकडील सुगंध, या सुगंधाची उधळण मनापासून या ठिकाणी करतात आणि त्याची आपण मनापासून लयलूट करतो. पर्यावरणाबद्दल ममत्व, निसर्गप्रेम या ठिकाणी आपल्याला जाणवलं पाहिजे. हाच या पाठामधून संदेश देण्याचा प्रयत्न लेखक डॉक्टर यू म पठाण यांनी केलेला आहे. धन्यवाद.